हे मोटरच बंद पडला आता काय. देख देख रे माझी काय. देवाला धार टाक आपले वडील.
ना देवाला धार टाकायला लावली. तर चला मित्रांनो, आज आपण बघूयात आपल्या विहिरीचं काम कुठपर्यंत आलंय, आपली विहीर पूर्ण झाली का नाही बघूयात आणि तुम्हाला दाखवतो विहिरीचं काम पूर्ण झालंय का नाही. तर चला डायरेक्ट विहिरीवर भेटूयात. चला, भाव लागलाय माल कालवायला एकदम. आणि आता मालकीन विहीर मालकीन स्वतः विहीर हे माल कालवायला लागलाय.
ऐकत नाही का काही नाही ती पोरा पण काय करते.
आता माल कालवायला
मस्ती उठा लागे ना परत.
घालवला होता.
बघा एवढा झाला आपला. आणि पूर्ण तुम्हाला दाखवतो एकदा पायटिंग. तर आता चला तुम्हाला दाखवतो पूर्ण विहीर. मामा तिकडे करतोय तोपर्यंत तुम्हाला पूर्ण दाखवतो विहीर गोल गोल जरा किती भारी डिझाईन झाले बघा. तर सावली येते ना, तर दगडे आहेत इकडे, पाराई पण आहे आपली. आणि या ग्रामपंचायतची पाटी इथे लागलेली आहे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनावरून. हा, आणि इकडे हे थंडा पाणी फ्रीज मध्ये ठेवलेलं आहे. गावचा फ्रीजर असा असतो बघा. तर अशी पायटिंग करतात. पूर्ण विहीर तुम्हाला दाखवली. तर बघा मित्रांनो एवढी विहीर झालेली आहे.
तर बघा डिझाईन.
डिझाईन कशी केलेली असते, अशी रेषा मारलेली बघा, अशी रेषा मारायला लागते बघा, अशी डिझाईन करायला लागते व्यवस्थित एकदम. बघा अशी डिझाईन झाली पाहिजे विहिरीला. हा हे बघा अशी डिझाईन करतात बघा, किती खतरनाक डिझाईन, एक नंबर झाली डिझाईन. तुम्हाला आता पूर्ण दाखवतो विहीर, जरा गोल गोल फिरून तुम्हाला दाखवतो का आमची विहीर किती भारी डिझाईन केलेली आहे. नाही आता हुरुमचा टाइम झाला ना, हुरुम म्हणजे ब्रेक थोडासा, चहा बिहा प्यायला म्हणजे थकवा येतो ना काम करून दिवसभर. मग आता चहा
गावठी फ्रीजचा पाणी ट्राय करतो बघा, एकदम किती थंड लागतं का बघूयात आता ट्राय करून. झाकण खोलला आणि बापरे एवढा थंडा, बाबा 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 लय थंड आहे.
दात दुखायला लागलं.
पाणी मी पिला आणि बाबूचं दात दुखायला लागलं, कसं काय काय माहीत.
याच्यावर या पाय माल झाला का याच्यावर सगळा थोडा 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 असा टाकायचा.
तर चला ढाकण लावू आणि बॉटल ठेवूयात व्यवस्थित, म्हणजे यांना पाणी प्यायला होईल. चला जाऊयात, भाऊ माल कालवायला लागलाय तिकडे. तर बघा माऊ इकडं, भाऊ इकडं माल कालवायला लागलाय. आम्ही म्हणजे माणसं वगैरे घेत नाही, घरातली सगळी माणसं काम करतात. असा भाऊ
माणसा नाही ना, ते मजुरी जास्त होते ना. आपल्या घरच्या घरीच केला म्हणजे बरं.
मजुरी जास्त होते आणि पैसे कमी येतात ना, त्याच्यामुळं घरचेच जास्त काम करतात. बघा इकडं भाऊ इकडं माल कालवायला लागलेला आहे. असं पाणी पण ठेवलं इकडं टपता. भाऊला काहीतरी बोलायला लागला, असं असा करून घ्या जरा.
टाकीवर
सिरमीट पाणी सोडायचं असा याच्यावर.
सिमेंट पाणी सोडायचा का याच्यावर?
आहे
आई आता हुरमाचा चहा घेऊन यायला लागली तिकडनं. डोक्यावर काय काय आहे काय माहीत, चहा आहे,
ते आहे त्याच्यात कलिंगड आहे. त्या काय आमच्याकडे वडापाव मिळत नाही ना,
कलिंगड आहे. आमच्याकडे वडापाव वगैरे खात नाही, हुरमाला चहा, कलिंगड.
खात नाही ते हुरमल चहा.
आणि पावसाळ्यात भात बीत व्हायला लागले तर काकड्या त्या तुम्हाला दाखवून नंतर मी काकड्या कशा कापून खातात, भात कसा वाहतात, आपला तुम्हाला सगळा Video बघायला भेटतील आता. तर हुरमाचा चहा घेऊन आलेले आहे विहीर मालकीन. तर बघूयात आता कशी येते.
पोरा काम करून करून थकवा येई तर काय करशील? काम करून करून रोज.
तर बघा इकडं आता चहा वाटप होईल.
हे होत.
हा भाऊला आई विचारते कुठं ठेवू, पण भाऊ असा दगडीखाली दाखवतो, ठेव इकडं. कसला राग आलाय काय माहीत, नवरी करून नाही तिचे का काय म्हणून. तर नाही इकडं हसायला लागलाय मामा पण.
अरे तिघांची त्यांची झाली आता वाट चहा वाट.
आणि आता आई चहा वाटेल, बघा कशी चहा वाटते.
काय ग दूध पण नाही भेटला
अरे तो कोराच ना पेव आपल्या इकडं.
या त्या कोरात पण आज मला वाटलं आता यो आला तर बरं दूध काय घेण्याला असेल तर त्या पण कसं नाही आला दूध.
सांगला तर पण तिकडे पण सांग काय ते.
गरमी मुलं दूध फाटतं ना, त्याच्यामुळे घेऊन नाही आलो मामा.
अगं पण आपलाच एवढा घास तिकडे शहरला जायचं जरा काढला असता त्याच्यात दूध म्हणजे बरा लागला असता होतो घास पहा कसा काय
नाही नाही, अरे नेट चालू करतो पहिले. नेट चालू कर.
त्याला फोन लावून सांगला पण फोन लावून सांगला पण फोनच लाग नाही.
आमचे पाणी विहीर बांधली.
तर काय करेल तो आपण?
फोन लावून सांगला पण फोन नाही लागत. बघा आई कशी बोलते, <laughs> फोन लावून सांगितला पण फोन नाही लागत.
हा फोन लावून पाहिला पण तो फोनच लाग नाही तर काय करशील?
हा म्हणजे फोन लावून मला बघितला असं आईला बोलायचं आहे.
आपली विहीर बांधायचा एवढा त्रास करायचा, यो घास तयार करायचा ना त्यांचे मशीनला जाताना कोरा
फोन लावून बघितला पण मला काय फोन लागला नाही त्याच्यामुळं.
आ ये ये
चहा पियाचा.
नाही पण आपल्याकडे काला चहा प्यायला पाहिजे जास्त, आपली पद्धत आहे ना.
त्या पण बरोबर आहे. त्याच्यात काय करत तिकडे सांग गेल्यावर खत पण टाकत त्याच्यात दुधात, काय पाणी पण टाकत.
थोडा
त्याच्यापेक्षा या बरा चहा पावडर थोडीशी टाकायची, साखर टाकायची ना चहा पियाचा.
आणि आईने आता चहा वाटून वाटून द्यायला लावलाय, बघूयात.
हा नीतू ये ना चहा पिया ये.
आणि दादाला चहा प्यायला बोलवलाय, दादा लांबच बसलेल.
इथे
बाबू जा तू पण जा जा.
घे बाबू ये.
आणि मला चहा नको, मला कलिंगड दे थोडा कापून.
सचिन कडिंगल कापाय घे रे.
ये माझा हात सिमेंटच्या.
काय रे, तुम्ही बायका कापाय सांगतील ना तर पटापट कापून देतील.
बाय खरोखर ग, बायकांचं काम पटापट आहे ती, पण आपल्यासारखे आहे.
हा.
मी आता मामाच आहे, तुझी आईस आहे, तर त्यांच्या कामात सांगली ना का झुट करून टाकते.
आणि आता बहीण भाऊ आता भावांना ओरडायला लागलेत थोडे.
कशी काय पोराई कोणाला माहीत. नित्याला सांगला का तो तिकडे पाहाल, म्हणजे तिकडे काय तरी त्याची काय मॅडम आहे का घरवाले आहे तर म्हणजे झगडेल असा करून तो तिकडे पाहाल.
पण कापाय सांगला तर त्यात काय काय मंत्र बोलायला लागत हवं.
आणि आता झोपलेले त्यांना आई चहा नेऊन द्यायला लागली हळूहळू.
घे बाबू, तुमचे एक दुधाचाच आहे.
बघूयात.
इतो इतो
आणि आता इतू लागलाय तितू लाजायला. आमच्याकडची लई पोरा लाजत्यात कशाला तर.
इथे धर, ए तू धर ना,
इथं बघा तोंड पण नाही दाखवत इतू.
धर ना, ए तू बापा, इथून घे ना.
अरे घे, नाही तुला घेत मी, घे. आणि भाऊ आता स्वतः चहा ओतून घ्यायला लागलाय, कमी पडला थोडा आईने दिलेला तो वाटीत.
जरा
चहा पित नाही मित्रांनो, मला चहा जास्त आवडत नाही, गोड गोड ना त्याची मुलं.
बघितलं कोण काय बोल.
मी पितत नाही चहा जास्त, कधी पिला तर चुकून बाय चान्स, म्हणजे जास्तच कुठं गेलो आणि बोलला म्हणजे मान ठेवण्यासाठी, म्हणजे महिन्यातून वगैरे, नाही तर लोकांना कसा वाटला नाही पाहिजे वाईट, त्याच्यामुळं पितो थोडाफार चहा कुठं गेलो बाहेर तेव्हा, नाही तर पित नाही जास्त मी चहा.
धर सचिन, काप कडिंगल काप.
काप ना एवढा माणसाचा चेहरा पण
अरे कोणी पण मान केला तर तो चहा पियाच लागत.
आणि
चहा पण जर नाही पिला तर मग काय पिणार आहेत ना काय खाणार आहेत. एवढा नाही ठेवायचा का चहा पित नाही जरा तरी काहीतरी माना सन्मान
नाही पण मला कसा त्रास होतो ना त्याच्यामुळं पित नाही चहा. आणि कलिंगड आता भावाला कापाय सांगला पण भाऊनी काय हात नाही लावला.
पाहिला ना कशी काय एवढी मोठी पोरा वाढवायची ना पोराला काम सांगला तर कलिंगड एक साधा त्या पण कापत नाही.
बघा.
ती शेवटी शेवटाची आई ते तर भावाचे करता म्हणून ती लागली कापाया.
सरक इकडे, सरक जरा माग सरक.
आणि आईनी सांगला चाकू दाखवून सरक, लगेच भाऊ उठला टणकन. <laughs> आणि डोक्याला फेट्या बाजून लागला हसाय कमरं हात देऊन. आणि कलिंगड पण मस्त लाल लाल झालेला आहे. तर चला आता एक मोठीच काचरी हातात घेऊ आणि खचाखच चावून खाऊ. तर चला कलिंगड खायला तर आता आम्ही कलिंगड घेऊन खायला लागलोय जरा.
सगळी आली पाहिजे.
घरात तो विचार करत असेल सकाळपासून त्याचा त्या बायकच पण इकडे आला नाही.
काय रे बायकोच नाही आली दादा वहिनी?
बायकच नाही आला तो स्वतः. आम्ही एवढंच नाश्ता नेन दिला तर त्या नाश्ता पण तसाच होता ना.
दे मला.
आम्हाला थापा मारल्या, मामा सांग नाश्ता सांग केला पण त्यांनी नाश्ता नाही केले.
हा का?
हो काय कराय रागावला तर कोणाला माहीत.
ये घे, ये
काय तुटलाच नाही ना?
अरे ये ना.
ये.
काप ना देत मामाला तर तिकडे.
मामा घे रे. बाबू चहा पी ना. तू रे, तू नाही खात बाबू कलिंगड? का खातोस?
खातो ना.
मला नाही खात.
खाईल ना, खाल तो.
तर चला आता कलिंगड खातो, तुम्ही पण या खायला. आणि कलिंगड म्हणजे ओरिजिनल आहे की नाही त्यासाठी कसा ओळखायचा माहीत आहे का मित्रांनो? एक पाण्याचा ग्लास घ्यायचा आणि पाण्याच्या ग्लासमध्ये थोडा कलिंगड कापायचा आणि डुबून ठेवायचा.
तांदूळ चांगलं बारीक पोरा.
जर कलिंगडचा कलर निघाला तर तो कलिंगड ओरिजिनल नसतो, त्याच्यामध्ये इंजेक्शन दिलेला असतो.
इकडे दोन तीन तीन
तर आमच्याकडे गावाला डायरेक्ट आम्ही वाडीतून आणतो कलिंगड. वाडी नाही, त्याला काहीतरी बोलतात, काशीतून आणतो आणि खातो, म्हणजे ओरिजिनल असतो.
काशी काशी दोन.
तर चला पहिलाच घास मारूया आता कचाकन.
कडिंगलची सीझन खपत आली.
काय निमक आणलेलो ना.
हो.
आणि आता आई चहा प्यायला लागली, चहा वाटून दिला सगळ्यांना आणि एकदम मस्त चुस्की मारते सुरपलून.
चला कलिंगड खाऊन.
बघा आवाज लगे येतो कसा एकदम, बघा आवाज कसा येतो. आई चहा प्यायला लागली ना का एकदम आवाज खर्र असा येतो. बघा सुरपलून बघा किती आवाज येतो.
अगं बर बठाट पिल्यावर त्याला चव नाही येत म्हणून जोरात.
बठाच पिल्यावर चव नाही असा आ तोडल्यावर गला पण घसा पण जरा शेकत जाय ना.
ना थकवा पण जातो का?
हा थकवा पण ना, तो घसा पण जरा बरा होय ना. धुलीचा काम करून करून आखा दिस काय करशील? झालं त्या सहाराला जरा बरा र.
वर कलिंगड दिलाय काचरी.
अरे आजचा दिवस ना माझा भाऊस आता विहीर पुरी केली त्यांनी. आता काय 8-10 दिवसाची 15 दिवसाची जवळ आहे तरी महिन्याची फेरी ता वाट पाहत राहायला लागेल. कोण येईल कोण जाय.
म्हणून आईचा आज भावावर प्रेम होतो चाललाय. आज आम्हाला थोडा लांब केलाय मला.
आता काय विहिरीशी आलू का आठवण येईल भावाची.
दे ग निमक.
तर काय
अगं ती एक आठवण म्हणून का भावाच्या हातची विहीर झाली असा तुला पण जरा बरा वाटेल ना, मला पण जरा बरा वाटला.
आता विहिरीशी आलू
दुसरा सारख्याची ठिकाणी एवढा मी पण या घेतला नसता. माझी पण आता करायची वय राहिली नाही.
विहीर, आता विहिरीशी आलू का आठवण येईल का हा भाऊसच अर्धा असा.
भावाला बोलून बोलून बाबूला बोलून शेवटी पाणी मारायला लागला विहिरीला. आता जमल बाबू तेव्हाच कर, नाही तर करू नको, एखादा दोन नको करून ठेवू.
<laughs> नाही तर डब्बक पोहऱ्या पण देतील तू गारून ना, तर बरून पायऱ्या उतरायला लागेल तुला.
आणि मॅडम आवाज देस का ना, मॅडम आवाज द्या लागली, माल घेऊन नाहीत पटापट पोरा.
सचिन पटापट आणा ना तुम्ही, काय रस टाइम होल तर मग इथे लवकर चाल ना जरा.
येतो ए तो
आणि आता मिस्त्री पण आवाज द्यायला लागला का माल लवकर लवकर घेऊन या, घेऊन या लागलाय.
हा तसा एखादा डोक्यात होता ना. ताई आता लागले स्वतः रेती आणि माल कालवायला. बघूयात रेती दगड. आणि बाबू लागलाय माल भरून द्यायला.
पाणी पाणी आता पाणी पण करत खतला होते तुम्हाला टाके जरा.
खदूल तर देस ना, खदूल बिदूल लागतं त्याला.
खदूल बिदूल होतायचा ना. थांब दर चल. त्या मोटरच बंद पडला आहे तर काय. देख देख रे माझी.
आणि फायनली विहीर झालेली आहे पूर्ण आणि आता एंडिंगचं काम चालू आहे आणि आता विहीर पूर्ण होईल. आणि आईला आता खूप खुशी झाली, चेहऱ्यावर हसी बघा. आई लय कधीपासून विहीर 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 करत होती, बरीच वर्ष झाली. तर आता लागली हसायला थोडी.
तुमचे बाबासरी ती खणून ठेवली, ती अर्धी टाकून त्यांनी खाल्लं ना, ते अर्धी राहिली ती काय वाडीचा बघी काय आहे ना.
लावली जुन्या बाता आता. आणि विहीर झालेली आहे तर टाळ्या वाजवा का. विहीर झाली कंप्लीट. कुठं झाली झाली झाली. सचिन टाळ्या वाजव जरा. झाली विहीर कंप्लीट एकदाची.
मला आहे तर
तो नाही, तो आता तिकडे तो आहे तो.
तर चला विहीर आमची कंप्लीट झाली.
होते दगडीशी नाही टाकला तर
आईला अजून काहीतरी कमीपणा वाटायला लागलाय थोडा, तर बघूया.
हो दगड दिसत टाका जरा. जरा मोठा वजन आला ना थंड आणून पिया ना.
बघा विहीर एकदम लागली चका खायला. आणि आता थंड्याची बात मी काढली म्हणून आईस लागली थंडा द्यायला जरा.
बोनस.
चला बोनस. तर विहीर झालेली आहे एकदम टकाटक. विहीर पाणी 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 म्हणजे आपला जीवन, त्यासाठी मेहनत करावी लागते मित्रांनो.
पाणी म्हणजे आपला जीवन आहे,
वाड्याची विहीर ती काय आता
जीवन आहे जीवन.
वाडीची
पाणी म्हणजे जीवन आहे.
मल्ल्याची विहीर बांध.
मल्ल्याची. आणि आता वाडीला पण आम्हाला पाणी पुरल.
आता थांबू थोडा वेळ, थंडा सचिन घेऊन आला तो परत.
आणि आता थंडा पण आणला.
आता विहीर पुरी झाली तर काय आता त्यांची काय मामास पण आजचा दिस.
आणि विहीर पूर्ण झाली त्याच्याबद्दल पार्टी चालू आहे. दादा भाऊ थंडा घेऊन आला आहे, तर चला थंडा पिऊन घेऊयात. Video एंडिंग करणारच होतो आता, तर भाऊ तिकडनं थंडा घेऊन आला. करून घेतो. चला आईशने लावला थंडा ग्लासांना ओतायला. मामा बसलाय तिकडे, बाबू पारे घेऊन आजचा दिवस अर्ध्या आणला आणि पारे घेऊन दाखवतो. आणि दादा पण हळूहळू आला थंडा प्यायला आणि पडला होता मामा.
दे दे एक
तर चला, थंडा ओतायला लावला पटापट. बघा कसा ओतायला लावला, मस्तपैकी पडायला लागला ग्लासात थंडा.
देवाला धार टाक आपले वडील.
ना देवाला धार टाकायला लावली.
आज बरोबर तुमचं हे सगळे विहीर आजोबा पिंजोबा आजपासून ही विहीर पूर्ण झाली. आज पोराबालाला ढोरा ढाकरा सुखा केला पाहिजे, भरपूर पाणी दिला पाहिजे. म्हणजे कोणी जवळ धक्का नाही लागला पाहिजे.
बांधून तशी बांधून काढली हे त्याला काय इकडं तिकडं काही नाही आढा वेढा आला पाहिजे, काही जशी बांधली तशीच राहिली पाहिजे.
तुम्ही आहेत देव का आम्ही आहेत सेवक.
पाणी हो भरपूर दिला पाहिजे.
म्हणजे जवळ नाही तसंच आणि आहे.
तर झाली, मंत्र मारून झालं मस्तपैकी, म्हणजे विहीर झाली. मग आता लक्ष द्या विहिरीकडे वगैरे देवांना. आणि आमचे तिकडे देव आहेत बघा, हे बघा आमचे देव आहेत तिकडे.
धर बाबू.
हा, आजोबा पिंजोबा आमची वीर बसलेले आहे ते,
त्यांचे आजोबा पिंजोबा आमचे बसले तिकडे,
आमचे
त्यालाच
विहीर बसलेला आहे.
आजोबा
आम्ही घास घालू ते त्यालाच.
आम्हाला ते
तर चला आता एक थंड्याची चुस्की घेऊयात मस्तपैकी. आणि हे बांबू बघा किती उंच झालेले आहे तिकडे.
धर इथे.
आणि एकदा तुम्हाला दाखवतो नजारा आता संध्याकाळचा मस्त. सूर्य बघा, एक नंबर व्ह्यू. जरा गावचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हा कोंदरा आहे बघा, हिरवा गार मस्त.
ते आमचे नदीचे तिकडचे डोंगर
हा तिकडे गाव आहे.
धर तसे.
आणि हा छत्रपती महाराज कोच किल्ला आहे.
शिवाजी महाराजांचा.
आणि तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या विहिरीचं आज काम संपलेलं आहे. आणि बघा आपली विहीर किती सुंदर झालेली आहे बांधून. तुम्हाला आवडली का नाही बघा, आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मेसेज करा जरा. तर आई, तुला काय बोलायचं आहे का?
Bye bye.
मामा, तुला काय बोलायचं आहे विहीर बांधल्याबद्दल?
नाही बोलायचं, काय बोलू?
हा, तुला का खुशी काय भेटली, काय विहीर पूर्ण झाली?
नाही. खुशी काय, खुशीत विहीर झाली ती काय आता.
तुला रे?
फार वर्षातशी सांगत होतो का विहीर येती तर बरा होता, विहीर येती तर बरा, पण भेट झाली आता पुरी.
हा, तुला काय सांगायचं आहे रे?
Bye bye.
हा, तर चला मित्रांनो, Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला
चला मित्रांनो, बाय बाय.
Bye bye.
विसरू नका. तर चला, bye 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 bye.
Thank you.
Support करत राहा.
Support करत राहा,
शपथ
शपथ करत राहा.
घ्यायचं.
चला, बाय बाय.
सपोर्ट कर.